सी uh, सी टी व्ही फुटेजची पाहणी करताना आयडेंटिफाय केल्यानंतर जे दोन मुले त्यामध्ये दिसत आहे जे काही पावडर सारखा ड्रग कन्झ्युम करत आहे uh, त्यांना आयडेंटिफाय करून ताब्यात घेण्यात आला अटक करण्यात आली त्याची कोर्टाने uh, पुलीस कस्टडी पण आम्हाला दिलेली आहे त्याच्याकडून अधिक विचारपूस करताना आता त्यांना नेमका कोणी आणून दिला uh, त्या ड्रगला त्याबद्दल आमची इन्व्हेस्टिगेशन चालू आहे लवकर आम्हाला यापुढे नेमके सोर्सेस काय आहे तिथपर्यंत आम्ही जाणार आहे आणि हे सगळं जे आहे ते ओपन करणार आहे ठिकाणी तो प्रोफेशनल आहे तसंच त्यासारखे अजून खूप लोक आहे पुण्यात किंवा बाकी शहरात जे असे प्रकारचे इव्हेंट ऑर्गनाईज करत आहे ते इव्हेंट ऑर्गनाइज लिगल परमिसिबल मध्ये ऑर्गनाइज करणे तो त्याचा काम असू शकतो पण या ठिकाणी त्यांना त्याचे बेउंड जाऊन एक गुन्हा केला आहे त्यामुळे ते आपले आता इन्व्हेस्टिगेशन खाली आलेले असते